नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला माहित आहे pandharpurमध्ये वारीसाठी वारकरी जातात, परंतु आता त्या वारकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली, एक महत्त्वाची त्यांच्यासाठी माहिती समोर आलेली आहे आणि ती माहिती अशी आहे वारी संदर्भामध्ये आहे. नेमकी ती माहिती काय आहे आणि pandharpurमध्ये वातावरण काय आहे, वारीसाठी लोक यंदा जाऊ शकतात का, हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या युट्यूब चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, आपल्याला माहित आहे pandharpurमध्ये चंद्रभागा ही अगदीच मोठी नदी आहे. चंद्रभागेमध्ये जे काही पाणी असतं त्या पाण्यामध्ये न्हाल्याने किंवा आंघोळ केल्याने माणूस पवित्र होतो आणि चंद्रभागेच्या पाण्याने हातपाय धुतल्याशिवाय किंवा तिथं आंघोळ केल्याशिवाय pandharpurमध्ये विठ्ठलाच्या दर्शनाला कोणीही जात नाही. परंतु त्या चंद्रभागेची स्थिती आता तुम्हाला मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. त्या चंद्रभागेमध्ये नेमकं झालंय काय, चंद्रभागे नदीमध्ये कशा प्रकारे अ, एक प्रमाणे घाण साचलेली आहे ते तुम्हाला मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. चंद्रभागेच्या पात्रात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. सगळीकडे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. पाण्यात अनेक लहान मोठे जंतू, कीटक, अळ्या झाले आहेत. या पाण्यात स्नान केल्यानंतर भाविकांच्या अंगाला खाज सुटत आहे. म्हणजे एवढी घाण झालेली आहे की जर तुम्ही तिथे जाऊन आंघोळ केली, जर तुम्ही ते पाणी तुमच्या अंगावर घेतलं तर तुम्हाला तिथं खाज सुटत आहे, तुमचं अंग खाजवू शकतं, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं इन्फेक्शन होण्याची किंवा गांधी येण्याची अशा प्रकारचं तिथं घटना घडायला लागल्यात असं त्यांचं म्हणणं आहे. गेल्या कित्येक वर्षापासून चंद्रभागेच्या पात्रातून सातत्याने अवैध वाळू उपसा होत असल्यामुळे चंद्रभागेच्या पात्रात सर्वत्र खड्डे पडलेले आहेत. म्हणजे याच्यामध्ये आता चंद्रभागेमध्ये सुद्धा खड्डे पडलेले आहेत आणि ते खड्डे कशामुळे पडलेले आहेत तर वाळू उपसा होत आहे आणि ते वाळू उपसा अशा प्रकारचा होत आहे, अवैध होत आहे. तिथं कुठेही त्याला मान्यता नाहीये वाळू उपशाला, तरी सुद्धा तो वाळू उपसा होतोय आणि वाळू उपसा होत असल्यामुळे चंद्रभागेच्या स्नानामध्ये सर्वत्र खड्डे पडलेले आहेत आणि त्या खड्ड्यामध्ये पाणी साचलं जात आहे, सगळं घाण साचली जाते आणि त्या घाणेमुळे ती घाण आहे सगळ्या नदीमध्ये पसरली जाते, चंद्रभागेच्या पवित्र पाण्यामध्ये पसरली जाते आणि तीच पवित्र पाण्याची आंघोळ किंवा हातपाय धुण्यासाठी हे वारकरी संप्रदायाचे लोक, वारकरी लोक किंवा जे भाविक जातात आपल्यासारखे ते तिथं वापरतात.
वारकरी संप्रदायात चंद्रभागेच्या स्नानाला स्नानाला अन्य साधारण महत्व असून काही भाविक तीर्थ म्हणूनही येथील पाणी प्राशन करीत असतात. म्हणजे तिथं लोक पाणी काही तिथं पितात सुद्धा, म्हणजे एवढे पवित्र त्याला अमृत मानतात काही लोक आणि ते अमृत किंवा ते पाणी सुद्धा पिण्याचं काम लोकांकडून केलं जातं. आणि तरी सुद्धा आपल्या चंद्रभागेच्या जे काही पात्र आहे ते पात्र कशा प्रकारे प्रदूषण आहे आणि त्या प्रदूषणामुळे कशा प्रकारे हे लोकांना असे वेगवेगळ्या प्रकारचे रोग होऊ शकतात. त्याच्यामुळे चंद्रभागेमध्ये स्नान करताना तुम्ही सुद्धा जपून करा. ज्या ठिकाणी चांगलं पाणी दिसत आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला वाटतंय इथं कुठलीही घाण नाहीये आणि कुठलीही अं घाण साचलेली नाहीये, धूळ नाहीये, कुछ काही नाहीये, त्या, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन तिथे आंघोळ करू शकता किंवा तुमचा हातपाय धुवू शकता. त्याच्यामुळे वारकऱ्यांसाठी एक महत्वाची आता माहिती म्हणावी लागेल ही, की कारण आपण पाहतो महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामधून लोक येतात, कानाकोपऱ्यामधून लोक तिथं अं पांडुरंगाच्या दर्शनासाठी येतात, लाखोंच्या संख्येने दिंडी निघतात, गावोगावून लोक पताके घेऊन निघतात, टाळ घेऊन निघतात, मृदंग घेऊन निघतात आणि महिला असतील पुरुष असतील हे सगळे एकत्र होऊन त्या ठिकाणी जातात आणि पांडुरंगाचं दर्शन घेतात. या सगळ्या जरी घटना होत असल्या, सगळं काही चांगलं जरी होत असलं तरी सुद्धा आता चंद्रभागेच्या जे काही पात्र आहे तिथलं पात्र स्वच्छ करणं अगदी गरजेचं आहे. जे काही घाण आहे, कचरा आहे, खड्डे आहेत, वाळू उपसा होत आहे, सगळ्या गोष्टीकडे सरकारनं लवकरात लवकर लक्ष देऊन वारकऱ्यांची जी काही स्थिती होणार आहे त्यापासून वारकऱ्यांना वंचित ठेवावं आणि कुठंतरी एक प्रकारे माणसांना जर तिथून सुखरूप वापस आणायचं असेल, कोरोनासारखा रोग पुन्हा जर महाराष्ट्रामध्ये पसरवायचा नसेल तर तुम्ही लवकरात लवकर चंद्रभागेची स्वच्छता ही करून घ्यायला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते आता या चंद्रभागेच्या जे काही पात्र जे घाण झालेले आहे त्या प्रदूषणाबद्दल तुमचं मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.